उन्हाळी हंगाम आता सुरू होत आहे, त्यामुळं उन्हाळी दिवसांमध्ये कमी दिवसात, कमी खर्चात आणि कमी पाण्यात कोणकोणती पिकं येऊ शकतात याविषयीचे व्हिडिओ सध्या आपण बनवत आहोत. तर याच्यामध्ये आज आपण उन्हाळी मूंग या पिकाविषयी माहिती पाहणार आहोत. आता सर्वप्रथम जमिनीचा विचार जर केला तर मुंगासाठी मध्यम ते भारी आकाराची जमीन पाहिजेत, त्याच्यामध्ये पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे. पाणी साचलं तर मूंग त्या ठिकाणी सडतो किंवा खराब होतो, त्यामुळे पाण्याचा निचरा होणारी जमीन शक्यतोवर आपण निवडावी. त्याच्यामध्ये तुम्ही वखरणी किंवा रोटावेटर त्या ठिकाणी करून अशा पद्धतीची पूर्वमशागत करून शेत तयार करू शकता. शेत तयार केल्यानंतर जो महत्त्वाचा विषय आहे पेरणीचा वेळ, तर पेरणीचा वेळ तुमच्या 22 फेब्रुवारीपासून तर 15 मार्च पर्यंत, म्हणजेच फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा ते मार्चचा पहिला पंधरवडा तुम्ही त्या ठिकाणी मुंगाची लागवड पेरणी त्या ठिकाणी करू शकता. त्यानंतर तुम्हाला एकरी बियाणं किती लागेल तर 5 ते 7 किलो तुम्हाला एकरी बियाणं लागतं. कोणकोणत्या व्हरायट्या तुम्ही वापरू शकता, त्याच्यामध्ये पुसा वैशाली एक आहे, PKV green gold आहे, त्यानंतर अजून वेगवेगळ्या व्हरायट्या आहेत त्या तुम्ही घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे जर घरगुती बियाणं असेल तर त्या बियाण्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतरचा आहे हे वाण किती दिवसात तयार होतं, तर हे वाण 60 ते 70 दिवसात तयार होऊन तुम्ही त्याची काढणी करू शकता. त्यानंतर एकरी खत व्यवस्थापन कसं करावं, तर तुम्ही एकरी एक बॅग नत्रस पुरत पालाची घेतली तरी पण जमून जातं, किंवा DAP घेतली तरी पण चालेल. अशा पद्धतीचं खत व्यवस्थापन केलं तरी तुम्हाला तुमच्या एक एकरी मूंग काढण्यासाठी ते सफिशियंट ठरेल. त्यानंतर फवारणी व्यवस्थापन, तर फवारण्यासाठी काय विशेष फवारण्या करावं लागत नाही. मावा तुडतुडे जे असतील, भनकं असतील, याच्यासाठी तुम्हाला 1-2 फवारणी घ्यावं लागू शकते, जास्त फवारणीचा सुद्धा तुम्हाला खर्च येत नाही. त्यानंतरचं आहे पाणी व्यवस्थापन. आता पाणी व्यवस्थापन करत असताना आवश्यकतेनुसार पाणी व्यवस्थापन करायचं आहे. जशी पिकाला आवश्यकता आहे तशा पद्धतीनं जास्त पाणी द्यायची गरज नाहीये. एक 3-4 पाण्यामध्ये किंवा 4 ते 5 पाण्यामध्ये तुमचा उन्हाळी मूंग त्या ठिकाणी तुम्हाला आणता येईल. 4-5 पाणी पण खूप झाले, परंतु मी तुम्हाला एक सांगितलं, एक 3 ते 4 पाण्यामध्येच ते येऊन जातो, अशा पद्धतीचा मूंग आहे. त्यानंतर आहे बीज प्रक्रिया. बीज प्रक्रिया सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. तर बीज प्रक्रिया करत असताना आपण त्या ठिकाणी कार्बनडेझिम आहे किंवा रासायनिक बुरशीनाशक आहे याचा 2 ते 3 ग्राम प्रति किलो बियाण्याला ते तुम्ही चोळून लावू शकता, किंवा तुम्हाला जर ते रासायनिक करायचे नसेल, सेंद्रिय करायचे असेल तर ट्रायकोडर्मा हा प्रति किलो बियाण्याला 5 ग्रॅम किंवा मग तुमचं रायझोबियम ट्रायकोडर्मा असं तुम्ही त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करू शकता. तर अशा पद्धतीनं उन्हाळ्यामध्ये आपण मूंग हे पीक घेऊ शकतो. डाळवर्गीय पीक असल्यामुळं, कडधान्यवर्गीय पीक असल्यामुळं याला याच्या डाळीला आणि मुंगाला सुद्धा चांगला भाव मार्केटला मिळतोय. आणि आपण जे पहिले खरीपमध्ये कोरडा दुष्काळ, रबीमध्ये पेरल्या पेरल्या अतिवृष्टी, गारपीट आणि त्यातून पण जे काय वाचलं त्याला शेतमालाला भाव नाही, अशा याच्यामध्ये एक आशेचा किरण म्हणून आपण मुंगाकडं बघू शकतो. नक्की तुम्ही उन्हाळी मुंगाचा यावर्षी प्रयत्न करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.